नमस्कार, मी मनोज भोयर. मॅक्स महाराष्ट्रामध्ये भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस vinod tawde यांचं खूप स्वागत आहे.
नमस्कार.
नितीन गडकरींनी एक प्रश्न विचारला होता कोल्हापूरमध्ये की जर समीकरणं जुळली तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून यायला आवडेल का? तर त्यांनी असं उत्तर दिलं की मी दिल्लीमध्ये खूप रमलेलो आहे. तुम्हाला हाच प्रश्न आहे.
नाही, खरंच आहे ना, मला असं वाटतं की माननीय गडकरीजी ज्या पद्धतीने दिल्लीतल्या सरकारमध्ये रमले आहेत किंवा माझ्यासारखा कार्यकर्ता दिल्लीमध्ये राष्ट्रीय स्तरावरच्या पक्ष संघटनेत रमलो आहे, तर अशा वेळी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला हेच वाटतं की ओनली राष्ट्र नो महाराष्ट्र. 20 वर्ष आमदार, त्यातले 5 वर्ष 9 खात्यांचा मंत्री, जी 9 खाती 2014च्या आधी 9 लोक सांभाळायची आणि 2019 नंतर 8 लोक सांभाळायची, अशी 9 खाती मी एकटा सांभाळत होतो. मला वाटतं की इतके वर्ष आणि त्याच्या आधी 10 वर्ष प्रदेश सरचिटणीस, विरोधी पक्ष नेता, मुंबई अध्यक्ष, इतकी मोठी एक कारकीर्द तुमची ज्यावेळी एका राज्यातली होते तर आणि त्याच वेळी तुम्हाला केंद्रात संधी मिळते पक्षाचं काम करायची, तर मला असं वाटतं की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, की मी चळवळीतला कार्यकर्ता आहे, तर मला ती संधी जास्त महत्त्वाची वाटते. आणि म्हणून मी नेहमीच म्हणतो की ओनली राष्ट्र नो महाराष्ट्र.
पण महाराष्ट्रात समजा तुमचा विचार झाला तर का तुमच्या मुख्यमंत्रीपदाची सारखी चर्चा होते? इतका प्रदीर्घ अनुभव असल्यामुळे, 9 खात्याचं काम तुम्ही महाराष्ट्रात सांभाळल्यामुळे?
आणि मला असं वाटतं की स्वाभाविकपणे एखादा सिनियर कार्यकर्ता असतो तर त्याची चर्चा अशी होतच असते. पण मला ज्यावेळी विचारलं जाईल की विधानसभा लढतो का, तर मी नाही म्हटलं, मला लढायची नाही. आणि मला खरंच आज केंद्रामध्ये आपण पाहिलं तर हिंदी हार्टलँडमध्ये उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, हरियाणा सगळीकडे भाजपचा मुख्यमंत्री झाला, पण बिहारमध्ये झाला नाही सरकार असून सुद्धा. तर यावेळी बिहारमध्ये भाजपचा मुख्यमंत्री कसा होईल हे माझं पहिलं टार्गेट आहे.
अच्छा, महाराष्ट्राच्या निवडणुकीकडे बघताना तुम्हाला काय वाटतं की ही 2019च्या आणि काही पूर्वीच्या निवडणूक इलेक्शनपेक्षा खूप वेगळी आहे? म्हणजे 2019 2024 अशी आपण तुलना केली, तुम्हाला मुख्य फरक यातला काय जाणवतो? महाराष्ट्र कुठल्या टप्प्यावरून?
2019 पासून 24 पर्यंत महाराष्ट्र राजकारण इतकं खालच्या पातळीला चाललंय ना, म्हणजे हे ज्यांनी एका वेगळ्या लेवलला काम केलंय त्याला असं थोडं वाईट वाटतं, थोडं बोचतं. म्हणजे मी विरोधी पक्षनेता होतो, मी विलासराव देशमुख, अजितदादा, तटकरे, पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर प्रचंड टीका करायचो. पण लंच ब्रेक झाला तर विलासरावची चिठ्ठी यायची, घरून डबा आले जेवायला येतो का, आणि मी जायचो सुद्धा.
किंवा माझ्या केबिनला कधीतरी तटकरे यायचे. हे जे पण हे केलं याचा अर्थ कधी राजकीय कॉम्प्रोमाइज केलं का? तर नेवर. तितकंच तुटून पडायचो आम्ही त्या पाटबंधाऱ्याच्या भ्रष्टाचारावर. पण ही प्रगल्भता होती. आता ते सकाळी 9 वाजता भांडुपला बांग होते आणि तिथून जे सगळं राजकारण चालू होतं घाणेरडं, महाराष्ट्र यात खरंच यात नाही आहे. महाराष्ट्र हा काहीतरी वेगळ्या प्रगल्भ राजकारणाची महाराष्ट्राकडे अपेक्षा आहे.
पण याला जबाबदार कोण आहे?
सगळे त्यात सुरुवात माझं असं मत आहे की 2019ला ज्यावेळी भाजप शिवसेना युतीला स्पष्ट बहुमत मिळालं, अशावेळी माननीय उद्धवजींनी काँग्रेससोबत जाणं, की ज्या काँग्रेसने हिंदुत्वाला सतत विरोध केला, ज्या काँग्रेसने राम मंदिरला विरोध केला, ज्या काँग्रेसने 370 कलमाला विरोध केला त्या काढण्याला, आणि बाळासाहेब म्हणायचे की मला जर काँग्रेसबरोबर जावं लागलं तर मी शिवसेना विसर्जित करेन, अशा काँग्रेसवर उद्धवजी का गेले हा मला खरंच प्रश्न आहे. तिथून घसरण सुरू झाली, ती अजून चालूच आहे.
हिंदुत्वाच्या मुद्द्यावर एकनाथ शिंदे तुमच्यासोबत आले आणि ठाकरे हे काँग्रेस सोबत गेले. पण आत्ताच्या महाराष्ट्राच्या निवडणुकीत आपण पाहिलं, आम्ही दौरे केले तेव्हा हायपर लोकल मुद्द्यावरती ही निवडणूक लढवली जात असल्याचं स्पष्टपणे दिसलं. पण मग शेवटच्या टप्प्यामध्ये हिंदुत्व आणि वोट जिहाद असे दोन मुद्दे आले, त्याची गरज होती?
आम्ही आणलेच नाही. उलेमाने ज्यावेळी एक त्यांचे 10 प्रश्न टाकले आणि ते 10 प्रश्न काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंनी मान्य केले, त्यावेळी आलं. ते जर वोट जिहाद करणार असतील तर आम्ही वोटांचं धर्मयुद्ध केलं तर काय चुकलं? आम्ही आत्तापर्यंत बोललो नव्हतो. सुरुवात त्यांनी केली. त्यांनी उलेमाने जी प्रेस कॉन्फरन्स घेऊन ज्या गोष्टी मांडल्या त्या काँग्रेसने ॲक्सेप्ट करणं समजू शकतो, पण उद्धवजींनी पण त्या ॲक्सेप्ट केल्या. असं असताना मला असं वाटतं की जनतेला सांगावं लागतं की हम एक है तो सेफ है.
बटेंगे तो कटेंगे हा नारा भाजपमध्येच काही लोकांना पटला नाही आणि अजितदादांनी त्या मुद्द्यांपासून फारकत घेतली. हे महायुतीला अडचणीत टाकणार आहे की फायदा आहे?
अडचणीचं अजिबात अडचणीचं यात काही नाही. माझं म्हणणं आहे की ज्याला ज्याचा जसा अर्थ कळला तसा त्याने घेतला. अजितदादांचा मुद्दा घेतला तर त्यांचा जो मतदार आहे त्याच्यासाठी त्यांना जर बोलायचं असेल तर त्यात ते भूमिका घेत आहेत. पण मुद्दा आपण जर संघटित राहिलो तर एक राहू हे कोणालाही मान्य असणार, त्यात अडचण काय?
मराठा आरक्षणाचा मुद्दा खूप महत्त्वाचा होता. हरियाणामध्ये जाट काँग्रेसच्या बाजूने होते आणि तुम्ही ओबीसी मतांची बांधणी केली. महाराष्ट्रामध्ये तुम्ही कशावर अवलंबून असाल? म्हणजे तुम्हाला हरियाणाचं चित्र एकदा स्पष्ट झाल्यानंतर तशाच पद्धतीचं नियोजन तुम्ही महाराष्ट्रात केल्याचं म्हटलं जात होतं.
आणि महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं ना तर पॉलिटिक्स ऑफ इनडायरेक्ट बेनिफिट आणि पॉलिटिक्स ऑफ डायरेक्ट बेनिफिट याचा एक सुंदर मेळ झाला आहे. पॉलिटिक्स ऑफ इनडायरेक्ट बेनिफिट काय, तर पायाभूत सुविधा, रस्ते आहेत, मेट्रो आहे, ट्रेन आहे, वंदे भारत आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, ह्या गोष्टी आहेत. मी आता प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतनं खेड्यामध्ये रस्ता गेला, तर रस्ता गेला म्हणजे दगड डांबर एवढं नाही जात. रस्ता गेला म्हणजे त्या गावातली मुलं शाळा लांब असल्यामुळे शिक्षण सोडलं होतं तर मुलं शिकायला लागली. त्या गावातला एखादा पेशंट सिरियस झाला तर डोलीतनं किंवा बैलगाडीतनं जायचा, अर्ध्या वाटेत प्राण सोडायचा, तो आता ऑटोने हॉस्पिटलला पोचायला लागला. शेतमाल ताबडतोब मार्केटला जायला लागला आणि त्यामुळे त्या गावाचा विकास झाला. तर ही इनडायरेक्ट अप्रत्यक्ष लाभ आहे. प्रत्यक्ष लाभ, डायरेक्ट बेनिफिट, लाडकी बहीण योजना, विजेचं शून्य बिल, उज्ज्वला गॅस, किसान सन्मानमध्ये 14,000 मिळणं, या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं की या डायरेक्ट बेनिफिट आहे. या दोन्हीचा मेळ इतका सुंदर महायुतीने घातला आहे की जनता खुश आहे. आणि ज्यावेळी मी लाडकी बहीण योजनेमध्ये एखाद्या महिलेला विचारलं परतूरला की ताई तुम्हाला काय मिळालं, त्या बहिणीचं उत्तर आहे की भाऊ मला सन्मान मिळाला. माझ्या भावाच्या मुलाला 10वीला चांगले मार्क मिळाले, त्याला मला काही बक्षीस द्यायचं होतं, 100 रुपयाचं पेन देणार होते, पण त्यासाठी मला माझ्या नवऱ्याकडे सासूकडे पैसे मागावे लागायचे, जे आता मागावे लागत नाहीत. हा माझा आत्मसन्मान आहे. मी त्यातले 1000-1200 रुपये माझ्या संसारात नवऱ्याच्या पगारात ॲड करते, हा माझा आत्मसन्मान आहे.
पण आपल्याला जर मुळातूनच तिला उभी करता आली कुठल्या योजनांद्वारे आणि स्वतःच्या पायावर, तर हे फ्रीबीजपेक्षा आता त्याला काँग्रेसने समर्थन दिलं आणि ते 3000 देऊ म्हणतात प्रत्येक महिन्याला, पण त्यापेक्षा स्त्री जर उभी झाली काही छोट्या छोट्या व्यवसायातनं, आणखी बचत गटाला समृद्ध करत, मजबूत करत, तर ते योग्य राहील की हे योग्य राहील?
हे त्यातलं आहे. ते करेपर्यंत हिला इथं उपाशी मारा, ही कुठली, हा विचारच कुठला आहे? ते बंद केलंय का? औद्योगिक विकास, शेती विकास, महिला बचत गट विकास थांबवला आहे का? तो चालूच आहे. तो चालू असताना तो प्रत्यक्ष रूप घेईपर्यंत हे जर 1500 रुपये किंवा उद्या 2100 रुपये दिले तर बिघडलं काय?
अच्छा,
तर मला खरंच काय, पवार साहेब म्हणाले की ह्या लाडकी बहीणमध्ये एवढे पैसे घातले आहेत की बाकी योजना बंद पडत आहेत. तुम्हाला बाकी योजना चालू करायला ही योजना बंद करायची आहे का? हे माता भगिनींना कळतं की पवार साहेबांना ही योजना बंद करायची आहे, हे त्याचं वास्तव आहे.
मराठा आरक्षणाचा फटका बसेल यावेळी?
मराठा आरक्षणाच्या विषयात मला तर मनोज जरांगे पाटलांचं खरंच आश्चर्य वाटतं की ते भाजपला का दोष देतात.
म्हणजे 1965ला यशवंतराव चव्हाणांनी पहिल्यांदा आरक्षण दिलं 29% SC, ST, NT आणि OBC. मग अण्णासाहेब पाटलांनी 80ला मराठा समाजाला मागणी केली, ती बाबासाहेब भोसले काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांनी नाकारली, अण्णासाहेबांनी आत्महत्या केली. मग 89ला मंडल आयोगाला त्यावेळी शरद पवार साहेब मुख्यमंत्री होते, त्यावेळी मराठा समाजाला मंडल आयोगात घालता आलं असतं, घातलं नाही. 94ला भुजबळ साहेबांच्या दबावाखातर OBCचं आरक्षण वाढवलं, हरकत काहीच नाही, पण त्याही मराठा समाजाला आरक्षण देता आलं असतं, ते दिलं नाही. 2004ला बापट आयोगाला त्या 4 जण बाजूने 3 विरोधात होते, त्यात डॉक्टर भोईटे ज्या दिवशी ठराव पास व्हायचा त्या दिवशी हार्ट अटॅकने आल्या नाहीत, तर 3-3 झालं, अध्यक्षांनी विरोधी मतदान दिलं, तिथेही गेलं. राणे साहेबांचं मान्यच केलं नाही कोर्टाने. मग 14ला आम्ही आलो, पहिले 2 वर्ष मी अध्यक्ष होतो आरक्षण समितीचा, नंतरच्या 2 वर्ष दादा पाटील होते. आम्ही 13% आरक्षण दिलं, कोर्टात टिकवलं. नंतर सरकार बदलल्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये हे सरकार गेलंच नाही, तरी पण भाजपला का दोष जरांगे पाटलांचा हा प्रश्नच आहे.
महायुती सत्तेचा दावा करते, महाविकास आघाडीही करते, पण महायुतीचा आकडा किती असेल मेजॉरिटीचा आणि किती
मला आजचा तर अंदाज आहे 165-70च्या मध्ये महायुती नक्की असेल,
आणि भाजपला
95 ते 105च्या मध्ये असते, 40-45, 25-30.
शिंदे आणि अजितदादा. बरं, महायुती चा जर आपण तसा विचार केला आणि काही राजकीय समीकरणं काही गुंतागुंतीची ठरली तर विरोधी पक्ष असं म्हणतात की राष्ट्रपती शासन लावेल भाजप.
ते मला वाटतं 23 रात्री पण निकाल येतील, 26ला शपथविधी होईल. 165-70 असल्यानंतर अडचण काय त्यात? त्या दिवशी रात्रीपासून मुख्यमंत्री ठरवायचं आहे. हे 3 नेते देवेंद्रजी, एकनाथजी, अजितदादा आणि केंद्रीय नेते.
महाराष्ट्रात तुम्ही काही ठिकाणी फिरलात, परतूरचा उल्लेख केला तुम्ही, कुठले असे मुद्दे तुम्हाला वाटले की हे खूप जास्त प्रभावशील ठरतायत?
नाही, मला असं वाटतं की मी जे सुरुवातीला म्हटलं की या महायुती सरकारने politics of indirect benefit आणि डायरेक्ट बेनिफिटचा जो मेळ घातला आहे हा जनतेला खूप आवडला आहे आणि त्यासाठी लोक मतदान करतील.
शेतकऱ्यांचा मुद्दा हा खूप जास्त भारी पडला होता महायुतीला त्यावेळी लोकसभेमध्ये. यावेळी सोयाबीन आणि कापसाचा मुद्दा सुद्धा खूप मोठा ठरलेला आहे.
मला वाटतं मतदानाच्या आधी तो परवा आम्ही सोडवला पण आहे आणि आता त्यांना पैसेही मिळतील. आणि हे सोयाबीनचा मुद्दा जर राहुल गांधींनी काँग्रेस मांडणार असतील तर कर्नाटकात काय अवस्था आहे तेही पाहिलं पाहिजे.
बेरोजगारीचा एक मुद्दा आणि महागाईचा मुद्दा हाही या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळाला, तर त्यावर काय भाजपचं साधारणतः उत्तर आहे?
मला वाटतं महागाई ही जितकी कमीत कमी राहू शकते, म्हणजे जर आपण जागतिक पातळीवर पाहिलं तर ही जी काही महागाई वाढ गेल्या काँग्रेस सरकारमध्ये झाली, भाजप सरकारमध्ये झाली, त्यातली सगळ्यात कमीत कमी. जगाच्या पातळीवर युद्ध चालू असताना बाकी देशात जी महागाई आहे त्या तुलनेत भारतात खूपच कमी आहे. त्यामुळे इन्फ्लेशन रोखण्यामध्ये मोदी सरकारला यश आलं.
एक युवकांचा खूप मोठा प्रश्न आहे आणि तो जागोजागी विचारला जातो. म्हणजे त्यात सुरुवात जर आपण पूर्वीच्या सत्तेपासून केली तरी त्यांनाही त्याचं उत्तर द्यावं लागेल की रोजगाराचा जो मुद्दा आहे तो नीटसा सोडवता आलेला नाही अजूनही.
रोजगार म्हणत असताना सकाळी 9 ते संध्याकाळी 6ची नोकरी जी आहे, नोकरी नाही, रोजगार वाढला आहे म्हणून तर 25 कोटी लोक दारिद्र्य रेषेच्या वर आले. मला सांगा, प्रधानमंत्री आवास योजना, तर यात काय खिशातनं मोदी साहेब घर देत नाहीत. ते घर बांधायला दगड लागतं, विटा लागतं, सिमेंट लागतं, स्टील लागतं, आर्किटेक्ट लागतो, इंजिनियर लागतो, हे सगळं बनवणारे माणसंच असतात. तो रोजगार तिथे वाढतो ना. मग त्या घरामध्ये लोक राहायला गेली की बल्ब लावतात, चटई टाकतात, बेड टाकतात, पडदे लावतात. आता हे काय असं वरून टपकत नाही, हे सगळं बनवणारा रोजगार वाढतो. आणि म्हणून 25 कोटी लोक, 140 कोटीपैकी 25 कोटी लोक गरिबी रेषेच्या वर आली.
अच्छा,
हे असं अचानक होत नाही. हा, सकाळी मंत्रालयात गेलो, कंपनीत गेलो आणि संध्याकाळी परत आलो, हे जॉब कमी असतील, पण आपलं संसार कुटुंब सन्मानाने चालवायला पैसे मिळवणारे जॉब, रोजगार ज्याला आपण म्हणू, हा मोठ्या प्रमाणात डेव्हलप झाला.
खूप धन्यवाद तुम्ही वेळ दिलात आम्हाला.